ठाणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम पाच टप्प्यात देण्यात येणार आहे. त्याचा दुसरा टप्पा अठ्ठावीस मार्चला देण्यात आला, तर अद्याप उर्वरित तीन टप्पे बाकी आहेत. त्यातील तिसऱ्या टप्प्याची रक्कम कर्मचाऱ्यांना गणेशोत्सवापूर्वी अदा करण्यात यावी, अशी सूचना राज्याचे उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांना केली आहे. याबाबतचे एक निवेदन माजी महापौर अशोक वैती व माजी विरोधी पक्षनेते मनोज शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेच्या शिष्टमंडळाने आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन त्यांना सादर केलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या सूचनांची अंमलबजावणी करावी, अशी मागणीही या शिष्टमंडळाने केली आहे. शिवसेनेच्या एका शिष्टमंडळाने माजी महापौर अशोक वैती व माजी विरोधी पक्षनेता मनोज शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फरकाच्या तिसऱ्या टप्प्यातील रक्कम अदा करण्याबाबत केलेल्या सूचनांचं निवेदन सादर करण्यात आलंय. तर नेतृ तर माजी महापौर अशोक वैती, माजी विरोधी पक्षनेता मनोज शिंदे यांच्या नेतृत्वाखालील या शिष्टमंडळामध्ये शिवसेना उपनेते अनिता बिर्जे, माजी महापौर मनोहर गाढवे, माजी उपमहापौर राजेंद्र साप्ते, माजी नगरसेवक अशोक बोरीटकर, जनार्दन खेतले, ॲडव्होकेट प्रियांका सांगरे, रतन अवसरवल इतर सहकारी येथे उपस्थित होते.